सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे अर्थसंकल्पीय तरतुदी अंतर्गत अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे या प्रशासकीय इमारतीचे सुमारे सात करोड रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला. आमदार फारुख शाह यांनी प्रशासकीय इमारतीसाठी जो निधी आणलेला आहे तो कोणत्याच आमदारांनी आणलेला नसून यासाठी धुळे शहरातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचे आभार मानलेले आहेत. लवकरच धुळे शहरात एक भव्य अशी सर्व विभागासाठी प्रशासकीय इमारत प्रस्तावित असून त्याचे सुद्धा बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. या कार्यक्रमात आमदार शाह यांच्यासोबत रवींद्र पाटील कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, राहुल पाटील कनिष्ठ अभियंता, भिकन शाह, आसिफ शाह, कैलास गर्दे, माजी नगरसेवक नासिर पठाण, माजी नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारे, इक्बाल शाह, हारून खाटीक, डॉक्टर बापूराव पवार, इंजिनियर अफसर शाह, शादाब खाटीक, शाहरुख शाह, समीर शाह आदी उपस्थित होते.